जुन्या पेन्शनच्या मुद्द्यावरून सरकारचं टेन्शन काहीसं कमी झालंय. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी सतरा लाख सरकारी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला होता आणि हा संप आता मागे घेण्यात आलाय. त्याला कारण ठरलं मुख्यमंत्र्यांचं एक आश्वासन. मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय आश्वासन दिलं पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर. राज्यात ठिकठिकाणी असलेल्या सरकारी कार्यालयं, रुग्णालयांच्या बाहेर कर्मचारी हे असे आंदोलनाला बसल्याचं पाहायला मिळालं. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी या वर्षात दुसऱ्यांदा राज्यभरातील सरकारी आणि निमसरकारी कर्मचारी संपावरती गेले होते. या संपात नेमकं कोण कोण सहभागी झालं ते पाहूया. जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी, जिल्हा परिषदेतील कर्मचारी, महापालिका आणि सरकारी रुग्णालय, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी. राज्यभरातील सतरा लाख कर्मचारी संपामध्ये सहभागी झाले. बहुतांश सरकारी विभागातील कर्मचारी या संपामध्ये सहभागी झाले होते. या सरकारी कर्मचाऱ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत ते सुद्धा जाणून घेऊया. जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी. चार लाख पदांसह अनुकंपा नियुक्त्या विनाशर्त कराव्यात. केंद्रासमान सर्व भत्ते राज्य कर्मचाऱ्यांना लागू करावेत. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची मंजूर पदं निरसित करू नयेत. खाजगी कंत्राटी धोरण रद्द करावं. कंत्राटींची सेवा कायम करावी. जुन्या पेन्शनची मागणी मान्य करण्यात यावी अशी कर्मचाऱ्यांची भूमिका नागपूर अधिवेशनात सरकारशी चर्चा असफल झाल्याने संपावर जाण्याचा निर्णय घेण्यात आला होता.
जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी हा आमचा संप आहे. र मार्चमध्ये जो सात दिवसाचा संप झाला होता त्यावेळी माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं होतं की दोन महिन्यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू केल्या जाईल. आता नऊ महिन्याचा कालावधी उलटून सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी कुठलाही निर्णय झाला नाही, म्हणून आम्ही आता बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
सर, आम्हाला आमची जुनी पेन्शन हवी आहे. जुनी पेन्शन ही आमची म्हातारपणाची काठी आहे आणि ती पेन्शन आम्ही घेतल्याशिवाय राहणारच नाही आहे.
तर सरकार जुन्या पेन्शनच्या कर्मचाऱ्यांच्या मागणीबाबत सकारात्मक असल्याचं सरकारच्या वतीनं सांगण्यात येत आहे. जुन्या पेन्शनबाबत सुबोध कुमार समितीचा अहवाल मिळालाय. मात्र समितीने सुचवलेल्या तरतुदींबाबत आणि आर्थिक बोजाबाबत विचार करण्याची गरज असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. तसंच हा निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
समितीने सुचवलेल्या तरतुदी लागू करण्याकरिता त्याचा सविस्तर अभ्यास होणं आवश्यक आहे, कारण फायनान्शियल इम्प्लिकेशन आणि या संदर्भामध्ये निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रकारे राखली जाईल या मूळ तत्वावर शासन ठाम आहे. प्राप्त अहवाल व त्यावरील चर्चा व अंतिम निर्णय हा या तत्वाशी सुसंगत असेल. सदर अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल.
सरकार विधानसभा निवडणुकांपूर्वी याबाबत निर्णय घेईल असं सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर संप मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
पूर्वलक्षेप्रमाणे ज्या मंडळी दोन हजार पाच नंतर लागलेले आहेत नोव्हेंबर, त्या मंडळींना त्या ठिकाणी पेन्शन देण्यात म्हणजे मार्ग मोकळा होईल.
त्यापासून सर्व सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांनी आपापल्या कामावर रुजू व्हावं, हा असा निर्णय, असा संदेश आमचा आजच्या या सभेतून त्यांना देण्यात येत आहे.
आता पाहूया आत्तापर्यंतचा घटनाक्रम कसा आहे. अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या काळात दोन हजार चार साली केंद्राची जुनी पेन्शन योजना रद्द करण्याचा निर्णय झाला. दोन हजार पाच साली काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या काळात राज्यात जुनी पेन्शन योजना बंद करण्याचा निर्णय झाला. दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेतून वगळण्यात आलं. राज्यात दोन हजार पाच नंतर सेवेत असलेले सात लाख पन्नास हजार कर्मचारी आहेत. जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी कर्मचाऱ्यांचा अनेक वर्षांपासूनचा लढा सुरू आहे. चौदा मार्च ते एकवीस मार्च दोन हजार तेवीस या काळात सरकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. राज्याच्या तिजोरीवरती मोठा परिणाम होणार असल्याने फडणवीसांनी नकार दिला. मार्चच्या संपानंतर सुबोधकुमार समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. या समितीच्या शिफारसीनंतर जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं आश्वासन देण्यात आलं. पेन्शनबाबत नवीन धोरण आणलं जाईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिलं. सरकारनं स्थापन केलेल्या समितीचा अहवाल नुकताच सरकारकडे सुपूर्द करण्यात आला. मार्चमध्ये दिलेल्या आश्वासनानंतर आठ महिने उलटून गेल्याने कर्मचारी आक्रमक झाले. समितीच्या तरतुदींवरती चर्चा करून अर्थसंकल्पीय अधिवेशनात निर्णय होणार असल्याचं सांगण्यात आलं. जुन्या पेन्शनची मागणी मान्य केली तर सरकारी तिजोरीवरती मोठा ताण पडणार आहे. त्यामुळे सरकारला काही अवधी हवा असल्याचं सांगण्यात येत आहे. सरकारने आता हा निर्णय पुढच्या अधिवेशनापर्यंत घेणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे तूर्तास तरी हा संप मिटलेला दिसतोय. निखिल चव्हाण, सचिन जिरेसह ओमकार वाबळे, pudhari news, मुंबई.